मालमत्ता धारकांना पूर्व सूचना दिल्याशिवाय मोजणी करू नये, भूमी अभिलेख उपअधीक्षक यांच्याकडे शिवसेना किरण कांबळे यांची मागणी, अन्यथा शिवसेना स्टाईलनं आंदोलन करण्याचा इशारा. मिरज शहर येथील शिवाजीनगर परिसरातील भूमापन क्रमांक 114/1/2 बरोबर 1/3 हा प्लॉट जुना हरिपूर रस्ता इथं असून सदरची मिळकत भूमी अभिलेख कार्यालयामार्फत नोव्हेंबरमध्ये मोजणी अधिकारी यांच्यामार्फत करण्यात आलेली असून सदर मोजणीच्या वेळी लगतच्या मिळकतधारकांना कोणतीही सूचना न देता मोजणी करण्याचा घाट घातला जात असल्यानं आणि कोणतीही पूर्वसूचना न देता मालमत्तेची मोजणी करण्यात येत होती. यावेळी अधिकाऱ्यांना याबाबत विचारले असता त्यांनी नोटीस दिल्याचं सांगितलंय. यावर आम्ही मिळकतधारकांना दिलेल्या नोटिसीची पोहोच दाखवा अशी मागणी केली असता अधिकाऱ्यांनी ठोस उत्तर दिलं नसल्यानं याची दखल घेण्यासाठी आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे मिरज शहर तालुका संघटक किरण कांबळे यांनी भूमी अभिलेख उपअधीक्षक यांना बेकायदेशीरपणे मोजणी करण्यात येऊ नये, तसेच मिळकत धारकांना कार्यालयाकडून पूर्वसूचना आणि नोटीस बजावल्याशिवाय मोजणी केली जाऊ नये असं निवेदनाद्वारे मागणी केली आहे. जर असं आढळून आल्यास शिवसेना स्टाईलनं आंदोलन करण्यात येईल असा इशाराही यावेळी किरण कांबळे यांनी दिलाय. यावेळी शिवसेनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.
मिरज येथील शिवाजीनगर भूपान क्रमांक 114/1 213 हा जुना हरिपूर रस्ता येथील नुकतेच मोजणी भूमिलेखा अभिलेखा ऑफिस यांच्यामार्फत मोजण्यात आलेलं आहे. नुसतंच मोजणी होत असताना मोजणी अधिकाऱ्यांना भेटले असताना शेजारीच्या लगतच्या भूमिधारकांना पत्र पाठवले का असं विचारले असताना अधिकाऱ्यांनी आम्ही पत्र पाठवले असे सांगितले. तदनंतर मी लेखी माहितीच्या अधिकाऱ्याखाली कवा मेजले व कुठलं भूखंड मेजल्यावेळी कोण कोण कर्मचारी होते व कुणाकुणांना पत्र पाठवले असं माहिती अधिकारी मागणे असताना सदर माहिती अधिकाऱ्याला त्यांनी तारीख व मोरो नंबर नसल्याने परत आलेला आहे. तदनंतर पुन्हा मोजणी होत असताना भूलगतधारक असणाऱ्यांना पत्र पाठवणे असं मी विनंती अर्ज दिलेला आहे. विनंती अर्ज दिलेले असतानाही त्या लगत त्या मिळकतधारकांना कुठलंही पत्र पाठवलेलं नाही. परत मोजणी झालेली आहे. त्यावेळी मोजणीला मी समक्ष विचारले असताना उडवाउडवीचे उत्तर संबंधित अधिकाऱ्यांनी दिलेलं आहे. त्याच्यासाठी मी आज पक्षाच्या वतीने लेटरपॅडवर निवेदन देऊन माननीय पाटील मॅडम यांना समक्ष भेटून निवेदन दिलेलं आहे. तर पाटील मॅडम यांच्याकडून असे सांगण्यात आलेलं आहे की आपली कसल्याही तक्रार सॉल्व करण्यात येईल आणि आपल्याला पाठवलं की नाही याची शहानिशा करून कारवाई करण्यात येईल असे गवाई यांनी दिलेले आहे. आणि जर मोजणी करत असताना शेजाऱ्यांना पत्र न पाठवता आपण कसल्याही मोजणी केल्यास त्याला शिवसेना तीव्र विरोध करण्यात येईल, याची दक्षता भूमी अभिलेखाने घ्यावे ही नम्र विनंती.